नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. आली आली गौराई सोन्याच्या पावली हे स्वर आज मावळ तालुक्यातल्या घराघरात ऐकायला मिळालं.
माझे नाव प्रीती विजय लगड, राहणार राऊतवाडी. गौराई ग गौराई गणपती निमित्ताने आम्ही अ, शेतकरी राजा हा देखावा केला आहे. देखावा एक दिवसाचा दिसतोय, पण त्याला मेहनत अ, पूर्ण महिन्याची गेलेली आहे. खूप कष्ट करून आम्ही एवढं मेहनत करून एवढा देखावा केलेला आहे.
अनिता लगड. गौराई आज आम्हाला खूप आनंद झाला. गौराई आल्या तर भाजी भाकरीचा पण निवद केला आणि
जेवायला जाणार आहे मी. वाडी जाणार जेवायला.
लव बाई लवताराचा बंदीला बारा, दरव्याच्या किनारी मुराळी गेला, दरव्याच्या किनारी मुराळी गेला. का ग गौराई हुशारी झाला, का ग गौराई हुशारी झाला, बापाला पुसता उशार झाला, बापाला पुसता उशार झाला. ल.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.